झालेल्या अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे टरबुजाच्या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्याचं जवळपास आठ लाखांचं नुकसान झाल्यानं शेतकरी महिलांच्या अश्रूंचा बांध फुटलाय. जळगावातील चोपडा तालुक्यात अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलाय. रात्रभर झालेल्या विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं. शेकडो हेक्टर शेतीचं नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल झाले. अमरावती जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा कहर पाहायला मिळालाय. गहू पीक जमीनदोस्त झालंय. कापणीला आलेला हरभरा पावसात भिजल्यानं शेतकरी हवालदिल झालेला आहे. प्रशासनानं पंचनामे करून मदत करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. जळगावच्या पारोळ्यातील महाळपूर येथे गारपिटीमुळे जमीनदोस्त झालेल्या पिकांमध्ये झोपून शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन देखील अधिकारी आणि कर्मचारी पाहणी करण्यासाठी न आल्यानं शेतकऱ्यांचा संताप अनावर झालाय. सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत शंभर टक्के नुकसान भरपाई देण्याची मागणी त्यांनी केली आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघातील फायनल मतदार याद्या प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेल्या आहेत. त्यात वीस लाख चार हजार मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर यावर्षी ऐंशी हजार नव मतदारांनी आपलं नाव नोंदवलेलं आहे, तर सत्तर हजार मतदारांची नावं वगळण्यात आली आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. तीन हजार एकशे ब्याऐंशी कोटींचा पालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी अर्थसंकल्प सादर केला. आरोग्य व्यवस्था, पालिकेच्या शाळांचा दर्जा सुधारणं, क्रीडा सुविधांवर जास्त भर देण्यात आलेला आहे. अंबरनाथमधील रिक्षा चालकांनी रिक्षा बंद आंदोलनाचा इशारा दिलाय. अंबरनाथ स्टेशन जवळच असलेल्या रिक्षा स्टँडच्या बाजूला पालिकेनं अनधिकृत डम्पिंग ग्राउंड सुरू केलंय. त्यामुळे येथील रिक्षा चालकांसह नागरिकांना देखील दुर्गंधीचा सामना करावा लागतोय आणि त्यामुळे हे डम्पिंग ग्राउंड हटवण्यात यावं अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते. रिक्षा संघटनांना सरकारनं चर्चेसाठी बोलावलेलं आहे. या बैठकीमध्ये भाडेवाढीच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यास मुंबईकरांचा प्रवास महागण्याची शक्यता आहे. दीड किलोमीटरसाठी सध्या तेवीस रुपये असणारं भाडं आता पंचवीस रुपये होण्याची शक्यता आहे. अकोल्यातील शिवसेना वसाहतीमधील शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारातून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. यात दहा विद्यार्थ्यांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. तर मध्यभोजनात उंदरांची पिल्लं आढळून आल्याचा आरोप पालकांकडून करण्यात येतोय. महाराष्ट्र अन्न आणि औषध प्रशासन विभागात आता दुग्धजन्य पदार्थांसह सर्व उत्पादनं आणि खाद्यपदार्थांमध्ये भेसळ शोधण्यास सक्षम झालेला आहे. वांद्रे कार्यालयामध्ये आधुनिक तांत्रिक सुविधांनी सज्ज झाले. आता नमुन्याचे चौदा दिवसात अहवाल मिळणार आहेत. कर्जत पनवेल दुहेरी मार्गावर चिखले रेल्वे स्थानकाजवळ उपनगरीय रेल्वे कॉरिडॉर प्रकल्पातील पुलाच्या कामासाठी ब्लॉक ठेवण्यात येणार आहे. सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत तीन तासांचा हा ब्लॉक असेल. यावेळी मार्गिका पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. पिसे येथील उदंचन केंद्रात लागलेल्या आगीमुळे संपूर्ण मुंबईत सक्तीची पंधरा टक्के पाणी कपात करावी लागणार आहे. ट्रान्सफॉर्मर दुरुस्त होण्यात पाच मार्चपर्यंतचा वेळ लागणार असल्यानं मुंबईकरांना पाणी कपातीचा सामना करावा लागणार आहे आणि त्यामुळे मुंबईकरांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलंय.
सेंट्रल विस्टाच्या पार्श्वभूमीवर राज्यात महाविस्टा उभारलं जाणार आहे. नव्या प्रोजेक्टमध्ये मंत्रालय, मंत्र्यांची निवासस्थानं आणि आमदारांची निवासस्थानं तसंच नवीन विधिमंडळ, सनदी अधिकारी यांची निवासस्थानं आणि सर्व सोयी सुविधा एकाच ठिकाणी असणार आहेत. महाविस्टासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर निविदा काढल्या जाणार आहेत. साडेसात हजार कोटींहून अधिक खर्च प्रस्तावित करण्यात आलाय. जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक संपन्न झाली. यावेळी जागा वाटपावरून कोणतेही मतभेद नसल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्पष्ट केलं. कोण किती जागा लढतो यापेक्षा मिळालेल्या सर्व जागा कशा जिंकता येतील यावर मंथन झाल्याचं नेत्यांनी सांगितलं. शिवसेनेला करमाळ्यात धक्का बसलाय. रश्मी बागल आणि दिग्विजय बागल यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. बागल यांच्या प्रवेशामुळे माढा लोकसभा मतदारसंघात भाजपची ताकद वाढली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीमध्ये गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. यावेळी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश पार पडला. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त विधान भवनात कुसुमाग्रजांच्या साहित्य जागर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी नीलम गोऱ्हे यांनी प्रत्येकाला एका एक स्वरचित कविता सादर करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. त्यावेळी व्यासपीठावरच उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एक कविता स्वतः शब्दबद्ध केली आणि ती आपल्या भाषणाच्या शेवटी सादर केली.
भरूया गागर भावनेचा जेथे सागर, कुसुमाग्रजांचा हा साहित्य जागर.
शाहू महाराजांनी पुन्हा उमेदवारीचे संकेत दिले. तुम्हाला अपेक्षित असलेली ब्रेकिंग न्यूज लवकरच येणार आहे, पण ती फक्त ब्रेकिंग न्यूज नसेल तर जबाबदारी सुद्धा असेल असं शाहू महाराज यांनी सांगितलं. ही ब्रेकिंग न्यूज आराम करण्यासाठी नाही तर सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी असेल असंही त्यांनी स्पष्ट केलं. जरांगे शरद पवारांची स्क्रिप्ट वाचतात असा आरोप विरोधकांनी केला होता. या आरोपांचं sharad pawar यांनी स्पष्ट शब्दात खंडन केलंय. जबाबदार लोकांनी अशा प्रकारचं वक्तव्य करू नये असं म्हणत त्यांनी आरोप फेटाळून लावलेत. जरांगेंना लाठीमाराच्या घटनेनंतर भेटलो होतो, त्यानंतर त्यांच्यासोबत कधीच संवाद झाला नाही असं देखील त्यांनी म्हटलं. मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. कालपासून मराठा समाजाला आरक्षण लागू झालेलं आहे. याबाबत शासन निर्णयासहित राजपत्र जारी करण्यात आलंय. सध्या सुरू असलेल्या भरती प्रक्रियेला हे आरक्षण लागू नाही, मात्र सव्वीस फेब्रुवारी नंतर सुरू होणाऱ्या भरती प्रक्रियेला हे आरक्षण लागू राहणार आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आई बहिणीवरून अपशब्द वापरले असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो असं जरांगे पाटील म्हटले. मराठा आंदोलक मनोज जरांगे काही वादग्रस्त वक्तव्यामुळे राज्यातील राजकीय वातावरण तापलेलं आहे. जरांगे आंदोलन प्रकरणी शासनानं एसआयटीच्या माध्यमातून सखोल चौकशी करावी असे आदेश विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले आहेत. दरम्यान फडणवीसांनी देखील त्याला दुजोरा देत एसआयटी चौकशी करणार असं ठणकावलेलं आहे. एसआयटी चौकशीतून दूध का दूध पाणी का पाणी होईल, सत्य काय ते सर्वांच्या समोर येईल. जरांगेची भाषा राजकीय वाटते असा आरोप मुख्यमंत्र्यांनी केलाय. तर कायदा हातात घेण्याचा कुणालाही अधिकार नाही असा इशारा देखील मुख्यमंत्र्यांनी दिलाय.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी एसआयटी चौकशीचे आदेश दिल्यानंतर जरांगेंनी पलटवार केलाय. माझीच काय, मंत्र्यांचीही एसआयटी चौकशी करा, माझं जर सगळं खरं निघालं तर तुम्हाला तुरुंगात जावं लागेल, असा हल्लाबोल जरांगे यांनी केलाय. आम्ही खोटी आश्वासनं देणार नाही असं वक्तव्य मुख्यमंत्री शिंदेंनी केलंय. तर आरक्षण का टिकणार नाही हे विरोधकांनी सांगावं, मग आरक्षण कसं टिकेल हे आम्ही सांगतो, असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी विरोधकांना आव्हान केलंय. मराठा आरक्षणासंदर्भात कोणाच्याही सर्टिफिकेटची गरज नाही, त्यामुळे जरांगेंच्या मगाचा बोलविता धनी कोण याचा शोध घ्यायला खरं तर हवा, असं जरांगेंची स्क्रिप्ट कुठून येते आणि त्यांच्यासाठी वॉर रूम कुणी उघडली याची चौकशी करून सत्य बाहेर काढणार, असा इशारा फडणवीस यांनी दिलाय. दगडफेकीसाठी राजेश टोपेंच्या कारखान्यातून दगड नेले, जरांगेंसोबत राजेश टोपेंचीही चौकशी करायला हवी अशी मागणी प्रवीण दरेकर यांनी केली आहे. sharad pawar गटाचे नेते राजेश टोपे यांनी आपल्यावर झालेले सर्व आरोप बिनबुडाचे असून त्यात कोणतीही सत्यता नसल्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. जालन्यातील दगडफेकीच्या घटनेनंतर आपण अंतरवालीमध्ये गेलो होतो, मात्र आपण वातावरण शांत करण्यासाठी गेल्याचं देखील ते म्हटले. श्रीरामपूर तालुक्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली. वादळी वारा आणि विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाल्यानं द्राक्ष बागांना फटका बसलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली आहे. पावसामुळे गहू, हरभरा, ज्वारी, बाजरी आणि मका पिकं आडवी झाली असून शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास पुन्हा एकदा हिरावला गेलाय. मनमाडमध्ये सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून गहू, हरभरा आणि कांदा पिकांना फटका बसलाय. कन्नड तालुक्यात झालेली गारपीट आणि अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. प्रशासनानं त्याचे तात्काळ पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात येते. छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर कन्नड तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली. अवकाळी पावसामुळे आठवडी बाजारामध्ये खेळखंडोबा झाल्याचं पाहायला मिळालं. या पावसानं गहू, हरभरा, बाजरी आणि मका पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. बुलढाणा जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या गारपिटीनं शेतकऱ्यांच्या शेतातील त्याचबरोबर साठवून ठेवलेल्या मालाचं देखील प्रचंड नुकसान झालंय. अनेक ठिकाणी घरांची पडझड झालेली आहे, त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय. शासनानं त्वरित पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी वन बुलढाणा मिसनकडून खरं तर करण्यात आली आहे. अकोल्यामध्ये अवकाळीनं झालेल्या नुकसानीचं सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीनं केली आहे. ही मागणी घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. पुण्यातील लोणी काळभोर पोलिसांच्या हद्दीमध्ये महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र दुचाकी स्वारांनी हिसकावल्याचा प्रकार समोर आलेला आहे. हा संपूर्ण चोरीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय.
खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर बीडच्या धारूर घाटात थेट गव्हाण गावाजवळ टेम्पो आणि रिक्षाची धडक होऊन दोघे ठार झाले तर चार जण गंभीर जखमी झाले. जखमींवर उपचार सुरू आहेत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत शंभर लाख टनावर ऊसाचं गाळप झालंय. सद्यस्थिती पाहता कारखान्यांची धुराडी मार्च अखेरपर्यंत सुरू राहणार आहे. जिल्ह्यामध्ये सहकारी तेरा कारखान्यांनी त्रेसष्ट लाख अठरा हजार दोनशे एकोणतीस टन ऊस गाळप केला, तर खासगी नऊ साखर कारखान्यांनी एकोणचाळीस लाख अडुसष्ट हजार सातशे आठ टन ऊस गाळप केलेला आहे.